इथे मी ही पूर्ण साडी घेतलेली आहे. आपण सुंदर असा आज ड्रेस स्टिच करणार आहोत. तर त्यासाठी मी अशी घडी घालून इथे साडी घेतलेली आहे. दोन फोल्डमध्ये पूर्ण अशी साडी घेतलेली आहे. अशा दोन घड्यामध्ये इथे मी साडी घेतलेली आहे. हा ऑन फोल्ड आहे आणि साईडला पिनअप करून घेतलेला आहे. तर इथे आपले 41 इंच येणार आहे. घेरासाठी हा कपडा अंथरलेला आहे मी आणि हे 44 इंच. तर इथे वर आपण 6 इंच घेणार आहोत, कारण डबल फोल्डमध्ये हा साडीचा कपडा आपण घेतलेला आहे. त्यानंतर इथे 6 वर गोल राऊंड करून घ्यायचा आहे दाखवल्याप्रमाणे. त्यानंतर इथेच 6 मेजरमेंट जिथे आलेले आहेत त्यापासून आपण खाली आपले मेजरमेंट घेणार आहोत. तर इथे आपण 34 इंचवर मार्किंग करून घेणार आहोत आणि तो टेप तसाच वर उचलून कॉर्नरला घ्यायचा आहे. आणि त्यानंतर 34 इंचवर आपण जी मार्किंग केलेली आहे तिथपासूनच सर्व मार्किंग पुढे घ्यायची आहे. टेप वर घेतल्यानंतर तिथे 40 इंच होते. त्यानंतर असा सर्व राऊंड तयार करून घ्यायचा आहे. कपडा न हलू देता व्यवस्थित अशी मार्किंग करून घ्यायची आहे. हा जॉर्जेटचा कपडा असल्यामुळे थोडासा इकडे तिकडे होतं, तर व्यवस्थित अशी घडी घालून घ्यायची आहे आणि पिनअप देखील करायचा आहे. ही आपली मार्किंग झालेली आहे. त्यानंतर व्यवस्थित कटिंग करून घ्यायची आहे. ही आपली कटिंग झालेली आहे घेरची, ड्रेसच्या अम्ब्रेला कटिंग आपण केलेली आहे. यामध्ये 2 घेर निघतात. त्यानंतर परत 2 फोल्डमध्ये कपडा घ्यायचा आहे. इथे 11 इंच घ्यायचा आहे.
व इथे 17 इंच घ्यायचं आहे. शोल्डरसाठी इथे आपण 7 इंच घेणार आहोत. हा आपला फ्रंट आणि बॅक पार्ट निघणार आहे वर. 7 किंवा 7.5 इंच तुम्ही घेऊ शकतात. यामध्ये बोट नेक किंवा कॉलर नेक देखील करू शकतात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे शोल्डरचे मेजरमेंट टाकू शकतात. आपले शोल्डर 14 इंच आहे तर आपण 7 इंच बोटनेकसाठी घेणार आहोत. त्यानंतर इथे चेस्ट मेजरमेंट आहेत, आपण 11 घेणार आहोत. चेस्टचा चौथा भाग असतो तर 36 इंच चेस्ट आहे तर आपण इथे 9 इंच प्लस 2 इंच सीम अलाउन्स आहे. इथे आर्म होलची व्यवस्थित अशी मार्किंग करून घेणार आहोत. त्यानंतर इथे 10 इंच घ्यायचं आहे. वर घेतलेल्या मापापेक्षा 1 इंच कमी घ्यायचं आहे व दोन्ही पॉईंट व्यवस्थित असे जोडून घ्यायचे आहेत आणि कपडा न हलवता आपल्याला व्यवस्थित अशी कटिंग करून घ्यायची आहे. यामध्ये आपला फ्रंट आणि बॅक पार्ट निघतो. हा आपला फ्रंट आणि बॅक पार्ट निघालेला आहे. त्यानंतर इथे आपण स्लीव्हजसाठी कपडा घेतलेला आहे तर असाच दोन फोल्डमध्ये ही स्लीव्ज घ्यायची आहे. इथे 11 इंच घ्यायचा आहे आणि इथे 3 इंच घ्यायचा आहे व आकार देऊन घ्यायचा आहे स्लीव्जसाठी. आपण लॉंग स्लीव्ज करणार आहोत. समोरून आपल्या स्लीव्जला प्लीट्स देखील येणार आहेत, तर त्यासाठी इथे मी 31 इंच घेतलेले आहेत व इथे 5 इंच घेत आहे.
आपली मनगटापर्यंत स्लीवचे माप मोजून घ्यायचे आहे व त्यानंतर 5 ते 7 इंच जास्तीचे घ्यायचे आहेत प्लीटसाठी. 10 इंच देखील तुम्ही घेऊ शकता. जशा आपल्याला प्लीट्स हव्या असतील त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. कमीत कमी 5 इंच जास्त घ्यायचे असते. त्यानंतर हे दोन्ही पॉईंट एकमेकांना जोडून घेऊन व्यवस्थित अशी कटिंग करून घ्यायची आहे. हे स्लीव्ज आपल्या झालेले आहेत. त्यानंतर हे अस्तर आहे. खालच्या घेरसाठी डबल फोल्डमध्ये हे आपण अस्तर ठेवलेलं आहे. इथे आपण 11 इंच घेणार आहोत व पूर्ण असा गोल राऊंड तयार करून घेणार आहोत. साडीचा कपड्याला आपण 6 इंच घेतलेले होते, कारण त्यामध्ये आपले 2 राऊंड निघणार होते. यामध्ये आपला सिंगल राऊंड आहे अस्तरचा, त्यामुळे आपण इथे 11 इंच घेतलेले आहेत. साडीचा आपला पूर्ण सर्कल तयार होणार आहे आणि हा हाफ सर्कल आहे. तर इथे 31 इंच मी घेतलेले आहे. जो आपला मेन फॅब्रिक असतो, मेन घेर असतो, त्यापेक्षा 2 ते 3 इंच आपल्याला अस्तर वर घ्यायचा असतो, म्हणजे 2 ते 3 इंच मेजरमेंट कमी घ्यायचे आहे. हा स्टेप आपण वरच्या कॉर्नरला लावून घेणार आहोत व गोलाकार पद्धतीने मार्किंग करून घेणार आहोत. पूर्ण अशी गोलाकार ही मार्किंग करून घ्यायची आहे. खालच्या घेरसाठी हा अस्तर येणार आहे आपला. टेप नेहमी वरच्या टोकालाच ठेवायचा आहे व तिथूनच मेजरमेंट आपल्याला घ्यायचे आहेत. ही व्यवस्थित अशी ही मार्किंग करून घ्यायची आहे आपली.
हे आपली अशी मार्किंग झालेली आहे. त्यानंतर आपण व्यवस्थित अशी ह्याची कटिंग करून घेणार आहोत. अशी व्यवस्थित अशी कटिंग करून घ्यायची आहे आपल्याला. पहिल्यांदा वरचा गोल कट करायचा आहे, त्यानंतर हा खालचा गोल देखील कट करून घ्यायचा आहे. यासाठी आपला अस्तर कटिंग झालेले आहे. त्यानंतर इथे वरच्या फ्रंट आणि बॅक पार्टसाठी इथे मी अस्तरचा कपडा घेत आहे. जे पार्ट आपण कट केलेले आहेत ते आपल्याला इथे टाकून घ्यायचे आहेत व अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचे आहे. हे देखील आपले अस्तरचे कटिंग झालेले आहे. इथे आपण 7 इंचवर मार्किंग करत आहोत. ट्रान्सपरंट नेकसाठी आपण अशा पद्धतीने कटिंग करणार आहोत. इथे 7 इंचवर मार्किंग केल्यानंतर अशा पद्धतीने हे पॉइंट जॉईंट करून घ्यायचे आहेत. बरोबर येण्यासाठी परत आपल्याला असा फोल्ड करायचा आहे व कटिंग करून घ्यायची आहे. हाच पार्ट आपल्याला आणखीन एक घ्यायचा आहे. असा ट्रान्सपरंट नेक आपला निघणार आहे. तर हाच कपडा आपल्याला आणखीन कट करून घ्यायचा आहे. हाच पार्ट इथे मी हा पार्ट अस्तरवर टाकत आहे व कटिंग करून घेत आहे. हे दोन फ्रंट आणि बॅक पार्ट आपले निघालेले आहेत. यामध्ये काही वेगळं नाही, दोन्ही सेमच आहेत. त्यानंतर इथे गळ्यासाठी मी 2.5 इंच घेतलेले आहे व खाली 1 इंच घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने गळा करू शकता.
व पुढच्या गळ्यासाठी मी इथे 3 इंच खाली घेतलेले आहे. त्यानंतर मी हा गळा चेंज केलेला आहे, बोटनेक केलेला आहे. तर 1-1 इंच मी शोल्डरसाठी वाढवून घेतलेले आहेत. तुम्ही या पद्धतीने देखील करू शकतात आणि बोटनेक देखील करू शकतात. हा आपला फ्रंट आणि बॅक नेक निघालेला आहे. इथे आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित अशा पद्धतीने पिनअप करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला कपडा सरकणार नाही. त्यानंतर हळूवारपणे इथे आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. अगोदर फ्रंट साईडची स्टिच घ्यायची आहे. हे दोन्ही पार्ट आपल्याला अशा पद्धतीने व्यवस्थित एकमेकांना जॉईंट करून घ्यायचे आहेत. असे पिनअप केल्यानंतर आपला कपडा स्टिच करताना कुठेही हालत नाही, त्यामुळे पिनअप करून घ्यायचंच आहे. सुळसुळीत कपडा असल्यामुळे हा हालतो, त्यामुळे असे व्यवस्थित अशी पिन लावून घ्यायची आहे. त्यानंतर स्टिच करून घ्यायची आहे. दोन्ही पार्ट आपण स्टिच करून घेतलेले आहेत. तर आता आपण शोल्डर जॉईंट करून घेणार आहोत व स्लीव्ज देखील जॉईंट करून घेणार आहोत दोन्ही बाजूच्या. इथे अशा पद्धतीने शोल्डर जॉईंट करून घ्यायचे आहे. शोल्डरला आपल्याला डबल स्टिच करून घ्यायची आहे. आणि इथे मी स्लीव्हसाठी अर्धा इंच समोरचा भाग कट करत आहे, जो की आपला राहिलेला होता. त्यानंतर व्यवस्थित अशी हळूवारपणे ही इथे स्लीव जॉईंट करून घ्यायची आहे.
मध्यभागापासून यासाठी सुरुवात करायची की स्लीव्ज आपली व्यवस्थित, मिडल पॉईंट आपला व्यवस्थित येतो, यासाठी आपण मिडलपासून स्टिच करतो. अगोदर एक साईडला आणि त्यानंतर दुसरी साईड, आणि पूर्ण झाल्यानंतर परत एक स्टिच आपण करून घेत आहोत. अशी व्यवस्थित अशी पूर्ण परत सर्व स्टिच करून घ्यायची आहे. दोन्ही स्लीव्ज अशा पद्धतीने जॉईंट करून घ्यायचे आहेत व स्लीव्जचा जो पुढचा भाग आहे तो देखील 1/4 इंच फोल्ड करून स्टिच करून घ्यायचा आहे. असा फोल्ड करून स्टिच करायचा आहे. हा आपला फ्रंट आणि बॅक पार्ट, वरचा पार्ट तयार झालेला आहे. व्यवस्थित अशी फिनिशिंग आपण करून घेतलेली आहे. स्लीव्ज देखील दोन्ही जॉईंट केलेले आहेत. त्यानंतर आपल्याला फिटिंग करून घ्यायची आहे. हा आपल्याला आपला वरचा पार्ट तयार झालेला आहे. त्यानंतर खालच्या बाजूची आपल्याला मेजरमेंट घ्यायची आहे व अशा पद्धतीने खालचं जे घेर आहे तो आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. अस्तर आणि मेन फॅब्रिक आपल्याला एकमेकांना जॉईंट करून घ्यायचं आहे व त्यानंतर आपल्याला स्टिच करायचं आहे. इथे मी जे मेन घेर होता आपला त्याचे जे दोन पार्ट निघालेले आहेत ते एकमेकांना जॉईंट करून मी स्टिच करून घेत आहे. दोन्ही कॉर्नर व्यवस्थित अशी डबल स्टिच करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे अस्तरची देखील मी स्टिच करून घेत आहे. अस्तर आपल्याला साईडला स्टिच करायचे आहे, कारण एक साईड आपली अनफोल्ड आलेली आहे. मेन फॅब्रिकच्या आपल्या दोन्ही साईड ओपन होत्या, त्यामुळे आपण दोन्ही साईडला स्टिच करून घेतलेला आहे. तर यानंतर हे अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकांना जॉईंट करायचं आहे व त्यानंतर इथे आपला वरचा जो बॅक आणि फ्रंट पार्ट आहे तर त्यासाठी आपल्याला इथे जॉईंट करून घ्यायचा आहे व्यवस्थित असा घेर. वरचा जो पार्ट आहे तो व्यवस्थित घेऊन खालच्या पार्टला व्यवस्थित असा जॉईंट करून घ्यायचा आहे. इथे आपल्याला आपला जॉईंट झालेला आहे. त्यानंतर इथे मी नेक बदललेला आहे व बोट नेक केलेला आहे व अशा पद्धतीने व्यवस्थित अशी जॉईंट केलेला आहे व इथे मी पिको देखील केलेला आहे. वरच्या आणि खालच्या अस्तरला मी इथे पिकोने फिनिश करून घेतलेला आहे. तुम्ही देखील असा ड्रेस स्टिच करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे देखील सांगा.